रागावर नियंत्रण ठेवा. राग आपण नियंत्रित करण्याचे एक सुंदर उदाहरण एका वकिलाने सांगितलेला हृदयस्पर्शी किस्सा. नेहमीप्रमाणे बसलो होतो. एक पक्षकार आले. हातात कागदाची पिशवी, रापलेला चेहरा, वाढलेली दाढी, मळलेले कपडे. म्हणाले, सगळ्या जमिनीवर स्टे लावायचा आहे. आणखी काही कागदपत्र पाहिजेत? किती खर्च येईल? मी त्यांना बसायला सांगितले. ते खुर्चीवर बसले. त्यांनी सर्व कागदपत्र तपासली. त्यांच्याकडून माहिती घेतली. अर्धा पाऊण तास गेला. मी त्यांना सांगितलं, मी अजून कागदपत्र पाहतो. तुमच्या केसचा विचार करूया. तुम्ही असं करा, 4 दिवसांनी परत या. 4 दिवसांनी ते पक्षकार पुन्हा आले. तसाच अवतार. भावाबद्दलचा राग अजूनही कमी झालेला नव्हता. मी त्यांना बसायला खूण केली, ते बसले. मग मीच बोलायला सुरुवात केली. मी तुमची कागदपत्रे पाहिली. तुम्ही दोघे भाऊ, एक बहीण. आई वडील लहानपणीच गेली. तुमचे शिक्षण 9वी पास. धाकला भाऊ MA B.Ed. तुम्ही भावाच्या शिक्षणासाठी शाळा सोडली. रानात लंगोटीवर राबलात. नेवरा दाजींच्या विहिरीवर दगड फोडली. सदाबापूंच्या उसात चऱ्या पाडल्या. पण भावाच्या शिक्षणाला पैसा कमी पडू दिला नाही. एकदा बहीण शेतात गुरं चारत होती. तुमचा भाऊ शाळेतून आला होता. तो कसा म्हशींना आडवा गेला आणि त्याला शिंग लागली. संपूर्ण शरीर रक्तबंबाळ झालं. तुम्ही खांद्यावरून त्याला बोरगावला नेलं. खरं म्हणजे त्यावेळी तुमचं वय कळतं नव्हतं, पण कळती माया होती. आईबापाच्या मागे त्यांचा मीच आईबाप ही भावना होती. तुमचा भाऊ BAला गेला. ऊर भरून आलं. तुम्ही पुन्हा जोमाने कष्ट उपसायला लागलात. पण अचानक त्याला किडनीचा त्रास सुरू झाला. दवाखाना केला, बाहेरचं केलं, पण गुण आला नाही. शेवटी डॉक्टरांनी किडनी काढायला सांगितली. तुम्ही तुमची किडनी दिली. ऑफिसर झाल्यावर खूप फिरायचं आहे, नोकरी करायची आहे, तुला आमच्या अपेक्षा लय त्रास. आम्ही रानातली माणसं, आम्हाला एक किडनी असली तरी चालतंय. तुम्ही बायकोचंसुद्धा न ऐकता किडनी दिली. भाऊ MAला गेला. हॉस्टेलवर राहायला गेला. गावात मटण पडलं, डबा नेऊन द्यावा. शेतात कणसं आली, कणसं नेऊन द्यावी. कुठला सण आला, पोळ्यांचा डबा द्यावा. घरापासून हॉस्टेलचं अंतर 25 किमी.
पण तुम्ही सायकलने गेला. घासातला घास घातला. भावाला नोकरी लागली. तुम्ही गावात साखर वाटली. 3 वर्षांपूर्वी त्याचं लग्न झालं. म्हणजे त्यानेच केलं, तुम्ही फक्त हजर होतात. पण तरी अभिमान होता. भावाला नोकरी लागली, भावाचं लग्न झालं. आता तुम्हाला आणि बायका पोरांना सुख लागणार होतं. पण झालं उलटंच. लग्न झाल्यापासून भाऊ घरी येत नव्हता. बोलावलं तर म्हणतो, मी बायकोला शब्द दिलाय, घरी पैसे देणार नाही. विचारलं तर म्हणतो, अंगावर कर्ज आहे. गेल्या वर्षी कोल्हापूरला फ्लॅट घेतला. विचारलं तर म्हणतो, कर्ज काढून घेतलाय. सगळं सांगून झाल्यावर मी थोडा वेळ थांबलो. नंतर म्हणालो, आता तुमचं म्हणणं आहे की त्याने घेतलेल्या मिळकतीवर स्टे लावायचा. तो पटकन म्हणाला, हो बरोबर. मी म्हटलं, स्टे लावता येईल. भावाने खरेदी केलेल्या मिळकतीवर मधला हिस्सा पण तुम्हाला मिळेल. पण तुम्ही दिलेली किडनी परत मिळणार नाही. तुम्ही भावासाठी आटवलेलं रक्त परत मिळणार नाही. तुम्ही त्याच्यासाठी खर्च केलेलं आयुष्य पण परत मिळणार नाही. आणि मला वाटतं, या गोष्टींपुढे त्याने घेतलेल्या फ्लॅटची किंमत शून्य आहे. त्याची नियती बदलली. तो त्याच्या वाटेने गेला. तुम्ही त्याच वाटेने जाऊ नका. तो भिकारी निघाला. तुम्ही दिलदार होता, दिलदारच राहा. तुम्हाला काही एक कमी पडणार नाही. उलट मी म्हणेल, वडिलोपार्जित मिळकतीमधला तुमचा हिस्सा तेवढा पेरा. त्याचा हिस्सा पडीक राहू द्या. कोर्टकचेरी करण्यापेक्षा मुलांना शिकवा. शिकून तुमचा भाऊ बिघडला म्हणून पोरं बिघडणार नाहीत. त्याने 10 मिनिटे विचार केला. सगळे कागद पिशवीमध्ये कोंबली. डोळे पुसत म्हणाला, चलतो साहेब. या गोष्टीला 5 वर्षे झाली. परवा तो पक्षकार अचानक ऑफिसला आला. बरोबर गोरागोमटा पोरगा. हातात कसलीतरी पिशवी. मी म्हटले, बसा. तो म्हणाला, बसायला न्हाय आलो साहेब, पेढे द्यायला आलोय. हा माझा पोरगा. न्यूझीलंडला असतो. काल आलाय. आता गावात 3 मजली घर हाय. 8-9 एकर शेत घेतलंय. तुम्ही म्हणाला होता, कोर्टकचेरीच्या वाटला लागू नको. मी पोराच्या शिक्षणाची वाट धरली. मला भरून आलं.
हातातला पेढा हातातच राहिला. रागाला योग्य दिशा दिली तर पुन्हा रागवायची वेळ येणार नाही आणि आयुष्यात पश्चातापही करावा लागणार नाही. म्हणूनच रागावर नियंत्रण करायला शिका. जेव्हा तुम्ही रागाचे रूपांतर तुमच्या जिद्दीमध्ये करतात तेव्हा तुम्ही आयुष्यात खूप चांगलं कमावू शकतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.